भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. नित्य स्वामी दर्शन श्री स्वामी समर्थ भाग एकशे अठ्ठ्याहत्तर. बडोद्यात हरिश्चंद्र गोपाळ नावाचे स्वामी समर्थांचे निस्सीम भक्त राहत होते. अखंड स्वामी स्मरण हा त्यांचा आवडता छंद होता. मधूनमधून ते अक्कलकोटला स्वामींच्या दर्शनाला यायचे. बडोद्यातल्या ब्रह्मनिष्ठ वामनबुवांबरोबर ते स्वामींविषयी बोलत राहायचे. वामनबुवा हे स्वामींचे निस्सीम उपासक होते. स्वामी समर्थांची वामनबुवांवर विशेष प्रीती होती. त्यांच्यामुळेच हरिश्चंद्र गोपाळ अक्कलकोटला जाऊ शकले. तर हरिश्चंद्र गोपाळ रोज स्वामींच्या पादुकांची पूजा करायचे. एकदा काय झाले तर त्यांच्या घरी स्वयंपाक करायला म्हणून एक माणूस आला. त्याने स्वयंपाक करून घरातल्या सर्वांना जेवायला वाढले. स्वतः नंतर जेवला. योगायोगाने काय घडले तर हरिश्चंद्र गोपाळ यांनी स्वामींच्या मठासाठी दान द्यायचे म्हणून दोन हजार रुपये देवघरातल्या स्वामींच्या पादुकांपाशी ठेवले होते. स्वयंपाक करणाऱ्या त्या माणसाने स्वामींच्या पादुकांशी ठेवलेले ते दोन हजार रुपये पाहून मनाशी निश्चय केला होता की हे पैसे आपण जाताना हळूच उचलायचे. तो केवळ संधीची वाट पाहत होता. दुपार झाल्यामुळे घरातल्या सर्वांना झोपेची गुंगी आली. ती संधी साधून स्वयंपाक्याने ते दोन हजार रुपये घेतले आणि पावले न वाजवता हळूच सटकला. हरिश्चंद्र गोपाळ यांच्या नंतर लक्षात आले की स्वयंपाक्याने आपले दोन हजार रुपये चोरून नेले. त्यांनी स्वयंपाक्याचा खूप तपास केला, परंतु तो सापडला नाही. स्वामींच्या मठाला दान द्यायचे पैसे स्वयंपाक्याने पादुकांचा विचार न करता कसे चोरले याचे हरिश्चंद्र गोपाळांना आश्चर्य वाटत होते. काही दिवस लोटल्यावर ते अक्कलकोटला गेले असताना स्वामींना त्यांनी ही हकीकत सांगितली. स्वामी चटकन म्हणाले, स्वयंपाक्याला पकडून तुरुंगात ठेवले आहे, तुम्ही तेथे जा, पैसे मिळतील. हरिश्चंद्र गोपाळ गेले. त्यांनी स्वयंपाक्याला ओळखले. त्यांचे दोन हजार रुपये परत मिळाले. ते तडक पुन्हा स्वामींपाशी आले आणि ते दोन हजार रुपये स्वामींच्या चरणांशी ठेवले. स्वामींनी त्यांना सांगितले, हे पैसे परत घेऊन जा, बडोद्यात त्याची आवश्यकता आहे, तिथल्या मठाला द्या. स्वामी अंतर्ज्ञानी आहेत याची प्रचिती हरिश्चंद्र गोपाळांना आली. असा स्वामींचा आशीर्वाद सर्व स्वामी भक्तांच्या पाठीशी राहू दे, ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.